त्याचा सत्कार करायचाच राहून गेला. मग म्हणलं चला आज आहे ना आता गणपतीची आरती पण होईल आणि त्यांना सगळ्यांना फॅमिलीला आपण त्या निमित्ताने जेवायला पण बोलवू. तर त्याच्यामुळं आता ना माझी सगळी माहेरची फॅमिली मी बोलवलेली आहे आरतीसाठी आणि जेवण्यासाठी. तर चेअरमन साहेब येणार आहेत. <laughs>
तर आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये मी नेहमीच तुम्हाला काहीतरी छान छान असं टिप्स सांगत असते. तर आजही मी तुम्हाला पुरणाविषयी, पुरण शिजवण्याविषयी काही टिप्स सांगणार आहे. तर नक्की ध्यान देऊन ऐका. तर पुरण शिजायला टाकताना अगोदर डाळ आहे ना स्वच्छ अशी निसून घ्यायची आणि कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता गणपती बाप्पाचे 2च दिवस राहिलेले आहेत आपल्या घरामध्ये. तर आज नैवेद्य करायचा आहे बाप्पांसाठी पुरणपोळीचा आणि संध्याकाळी आरतीसाठी आम्ही खास पाहुणे बोलावणार आहोत. तर आता आपल्या घरी कोण खास पाहुणे येणार आहे तर तुम्हाला दाखवू नक्की आम्ही. पण त्या अगोदर आता दुपारचे वाजलेले आहेत 3 आणि आम्ही लागलेलो आहोत आता पुरणपोळीच्या स्वयंपाकाला. तर छान असा पुरणपोळीचा नैवेद्य आपल्याला बाप्पांसाठी करायचा आहे. तर वर्षातून एकदाच बाप्पा आपल्या घरी येत असतात आणि त्यांना छान असं जेवण करून आपल्याला बाप्पांना वाटं लावायचं आहे. तर 2 दिवस अगोदरच आम्ही करतोय पुरणपोळ्या बाप्पांसाठी आणि खास पाहुण्यांकडून पण आपल्याला बाप्पांची आरती करून घ्यायची. तर ते खास पाहुणे कोण आहेत तर हे नक्की पहा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला आता हे डाळ टाकते शिजायला. तर 1 किलो हरभऱ्याची डाळ आहे, तर शिजायला टाकते.
तर पुरणासाठी आपण जेव्हा हरभऱ्याची डाळ शिजायला टाकतो ना, तर कुकरमध्ये पाणी ठेवल्यानंतर पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि मग त्यानंतर त्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं आणि थोड्याशा कोमट पाण्याने हरभऱ्याची डाळ धुवून घ्यायची आणि मग नंतर डाळ शिजायला टाकायची. तर खूप छान अशी डाळ शिजते. कुकरच्या 2-3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि मग डाळ आपल्याला उमथून घ्यायची आहे. तोपर्यंत इकडं गूळ फोडून घेतलेला आहे, आपल्याला गुळवणी करायचं आहे. तर गुळवणीही आता करून घेऊ. मसालेही काढून घेतलेले आहे ज्योतीने आमटीसाठी. तर सर्व छान असा स्वयंपाक आपल्याला 15 माणसांचा करायचा आहे. तर आता आम्ही काही गेस्ट बोलवलेले आहेत. तर पहा किती सुंदर अशी डाळ आपली एकदम मस्त शिजलेली आहे. तर फक्त 3 शिट्ट्या डाळीच्या काढून घेतल्या आणि मस्त अशी डाळ शिजलेली आहे. तर आपल्याला ही डाळ आहे ना छान अशी पुन्हा गूळ टाकून परतवून घ्यायची आहे. तर खूप सुंदर पुरण होतं. तर काही काही बायकांचं नेहमीच पुरण बिघडत असतं किंवा त्यामध्ये डाळिंब्या राहत असतात. तर डाळिंब्या राहू नये म्हणून आता ही टिप्स मी तुम्हाला सांगते. तर फिल्टरचं पाणी आपल्याला पुरण शिजण्यासाठी वापरायचं आणि त्यामध्ये तेलाची धार किंवा तूप टाकायचं आणि पाणी जास्त टाकायचं नाही, त्याच्या मापानेच पाणी टाकायचं. तर छान अशी आपली पुरणाची डाळ शिजते. तर आता मस्त असं आपण पुरण घेतलेलं आहे उमथून आणि आता मसाले भाजीपर्यंत मी पुरण परतून घेते. तर ज्योती करणार आहे आमटी आणि मी पूर्ण असं पुरणाचं सगळं बघितलं तर म्हणजे डाळ टाकल्यापासून तर पुरण काढेपर्यंत सर्व करणार होते आणि पोळ्याही करणार होते. तर ज्योतीने असं पद्धतीने छान असा आमटीचा मसाला काढून घेतलाय. तर किचनमध्ये मस्त असा घमघमाट सुटला होता. तर दुपारी
फिक्का नाही व्हायचा मग पुरण. पुरण आहे ना परतलंय आत्ताशी. आता पुरणात आपल्याला आहे ना टाकायचंय साजूक तूप आणि आमटी पण टाकली ज्योतीने कुकरमध्ये. तर आमटीमध्ये टाकायचं आहे गरम पाणी. तर स्वयंपाक एकदम अप्रतिम मस्त होतो.
तर आपण गूळ टाकून जेव्हा पुरण आहे ना ही परतत असतो ना त्यावेळी आपल्याला आहे ना साजूक तूप या पुरणामध्ये घालायचं आहे. तर पुरण अजिबात कुठं चिटकत नाही. आणि हे पहा किती सुंदर असं पुरण आपलं एकदम 15 मिनिटात इझिली पुरण सर्व मी यामधून काढलेलं आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने.
मॅश होतं, बारीक होतं. असं करायचं. गरम गरम पुरण केलं ना तर लवकर होतं. याच्यात अजिबात डाळिंबे नाही राहिली. तर मैत्रिणींनो, माझा भाऊ आहे ना तो आमच्या गावातली जी श्री गणेश सोसायटी आहे तर तिचा चेअरमन झालाय. आणि त्यावेळी काय झालं, त्याला म्हणजे घरी बोलावलं होतं ज्योतीनी, पण मी त्यावेळी नेमकं गावाला गेलेली होती आणि त्याचा सत्कार करायचाच राहून गेला. मग म्हणलं चला आज आहे ना आता गणपतीची आरती पण होईल आणि त्यांना सगळ्यांना फॅमिलीला आपण त्यानिमित्ताने जेवायला पण बोलवू. तर त्याच्यामुळं आता ना माझी सगळी माहेरची फॅमिली मी बोलवलेली आहे आरतीसाठी आणि जेवण्यासाठी. तर चेअरमन साहेब येणार आहेत. <laughs> तर चला आपल्या माणसांना आपणच मानपान द्यायचा असतो, हे का नाही. तर त्यामुळं आज पुरणपोळीचा घाट घातलाय. तर आता 4 वाजलेत, घेऊ पटापटा स्वयंपाक करून. तर तुम्हाला नक्की दाखवते. आणि मोदक पण करणार आहोत आम्ही पुरणाचेच. तर तळणीचे मोदक करू आज पुरण घालून मस्त असे बाप्पासाठी. 40-41 मोदक करून घेते आता पुरणाचे. तर यावर्षी अजून आहे ना पुरणाचे मोदक केलेच नव्हते. आता हे तळणीचे मोदक आहेत मस्त. आता स्वयंपाक होतच आलाय, फक्त तळायचं राहिलं आणि पोळ्या राहिल्यात. तर म्हटलं चला अगोदर मोदक करून घेते आणि मग तळून घेऊ.
तर अशा पद्धतीने हे 41 मोदक मी पुरणाचे करून घेतले होते आणि आता हे तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. तर तळणीचे मोदक हे केलेले आहेत. बाप्पांना आपण नैवेद्य पण दाखवणार आहोत पुरणपोळीचा, पण आपल्याला मोदकही करायचे. तर छान असे मोदक झाले की नाही. पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये कधीही गरम गरम भजे आणि पोळ्या करायच्या, तेव्हा खायला खूप छान अशा लागतात. तर अगोदरच भरपूर तास अगोदर करून ठेवायच्या नाही. तर काही काही बायकांचा आता फॅड निघालेला आहे, पोळ्या त्या आयत्या घ्यायच्या किंवा मागवायचं जेवण. तर हे एकदम रॉंग आहे. तर आपण जे किचनमध्ये स्वच्छता ठेवून करतो ना, तर तिथं लक्ष्मी नांदते, अन्नपूर्णा देवीचा वास असतो. तर आम्ही सुंदर अशा आमच्या किचनमध्ये मस्त असं स्वयंपाक करत असतो दोघी पण. तर पहा आपल्या पोळ्या किती सुंदर झालेल्या आहेत, छान टम्म अशा फुगलेल्या आहेत. आणि आता थोड्याच वेळात आपले पाहुणे पण येणार आहेत.
वा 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 या.
गणपती बाप्पा
मोरया.
म्हणलेच नाही तुम्ही.
तर गप्पा गोष्टी करता करता सर्वांनी छान असं जेवण केलं. इथं गणपती बाप्पालाही पुरणपोळीचा नैवेद्य ठेवलेला आहे आणि हेच ताट आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे. तर सर्वांनी छान असे एकत्र बसून जेवण केलं. मस्त असं गणपती बाप्पाचं जेवणही झालं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माणसं आपल्याला जपतात त्यांनाही आपण जपायलाच हवं, आहे का नाही? तर आपल्या माहेरच्या फॅमिलीलाही आपण जपायला हवं की नाही?
बाप्पाला ठेवला का?
तर अशा पद्धतीने हे नाते जपत जा, वेळोवेळी नात्यांचा सन्मान करत जा.
हा, ताट ठेव बाप्पाला.
तर त्यानंतर आम्हीही जेवण केलं. बाई स्वाती आलेली होती, राजलक्ष्मी होती.
नाही नाही, मिठाचं
तर आम्ही सर्वांनी बसून मस्त असं एकत्र जेवण केलं.
पूर्णाचे.
तर चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सगळंच भारी झालं.
आई मग लागलं घेऊन.
आमटीला भारी झालं.
फक्त आमटी एकदा गरम आमटी करा एकदा.
आमटीत काय करायचं? थांब ना आता हे मारायच्या फंदात पडू नका.
अरे आमटीचा फडका मारून पाय एकदा.
हा.
झणझणीत मस्त पैकी काळ्या मसाल्याची आमटी भारी झाली.
लई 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 मारू नका.
आमटी पिया आमटी.
अगो मी नुकतंच मोर आणलाय.
चलो ठीक आहे, बाय.
सुरुवात.
बरं, तू खिरापत घे, तू मोदक घे, सगळ्यांना दे.
76 मध्ये दुरुस्ती केली आणि श्री गणेश चांदी विविध कार्यकारी सेवा सेवा सोसायटी लिमिटेड त्या नावाने 1936 मध्ये बाप्पा.
नाही, ते देवाला ठेवा ना. कशात ठेवी?